Kamothe sector 32 येथील प्लॉट नंबर 12वर DDSR या नामांकित विकासकाचा प्रकल्प जोरात सुरू आहे. पण हा प्रकल्प नियमांवर चालतो की पैशांच्या ताकदीवर, हा प्रश्न आता सरळ कामोठेकर रस्त्यावर उतरून विचारत आहेत. या प्रकल्पासाठी पालिकेच्या मूळ ड्रेनेज लाईनची तोडफोड करण्यात आली आहे. गटाराचा प्रवाह बिघडून सांडपाणी उघड्यावर वाहत आहे आणि याच ठिकाणी पालिकेच्या कॉन्क्रीट गटाराला मोठं भगदाड पडलेलं स्पष्ट दिसतं. त्यानंतर रस्त्याच्या मध्यभागी बॅरिकेड लावून यंत्रसामग्री धावत आहे. रोज शेकडो नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक, शाळकरी मुले या जीवघेण्या धोक्यातून मार्ग काढत आहेत. आणि यामध्ये सर्वात गंभीर मुद्दा म्हणजे पालिका बांधलेला फुटपाथ DDSRने तोडून आपल्या वापरासाठी जप्त केल्याचा आरोप. ना सुरक्षा रक्षक, ना प्रवेश नियंत्रण, ना सुरक्षेची कुठलीच सोय. हा सरळ सरळ नागरिकांच्या जीवाचा जुगार. नागरिकांचा थेट सवाल, पालिका प्रशासन याकडे डोळेझाक का करतंय? विकासक मोठा म्हणून कायदा छोटा मानला जातो का? स्थानिक नागरिकांची मागणी स्पष्ट. DDSRच्या बांधकाम परवानगीला तात्काळ स्थगिती द्यावी. सुरक्षा नियमांचा भंग केल्याबद्दल गुन्हा दाखल करा. प्रभाग वॉर्ड अधिकारी व संबंधित पालिका अधिकाऱ्यांवर चौकशी प्लस निलंबन करत प्रमुख पुढील पावले उचलावी. आज जीव वाचला म्हणून शांत बसणार नाही. उद्या अपघात झाला तर हे सरळ सदोष मनुष्यवध ठरेल. जबाबदार बिल्डर आणि पालिका प्रशासन दोघेही ह्यात दोषी असतील. ही बातमी नाही, हा इशारा आहे. कामोठेच्या जीवाशी खेळणाऱ्यांना कायदा आता उत्तर देणार का, असं सर्वसामान्य नागरिकांमध्ये चर्चा आहे. Bureau report, Kamothe, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.